उद्योगाचं संकुल इथे उभारलेलं आहे आणि उद्घाटन झालं असं मी सगळ्यात प्रथम जाहीर करते. आपण सगळ्याजणी अकरा वाजल्यापासून इथे जमलेले आहात आणि वाट बघतात सगळ्याजणी, परंतु महिला आर्थिक विकास महामंडळाच्या महिला जवळजवळ पंधरा वर्ष वीस वर्ष काम करतायत. त्याच्यामुळे तुम्ही पदवीधर बचत गटातल्या आणि बचत गटाचे डॉक्टरेट झालेले आहात. एवढं काम माविमने अतिशय चांगल्या प्रकारने ग्रामीण महाराष्ट्रात आणि शहरांमध्ये सुद्धा केलेलं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून अठ्ठ्याण्णव साली माझ्यावरती हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जबाबदारी टाकली आणि तोपर्यंत माविमचं काम हे मुख्यतः अन्नधान्य पुरवठा करण्याचं होतं. आणि त्यावेळेला सारखा प्रश्न यायचा की गावामध्ये धान्य पोचलं नाही की माविमवर टीका व्हायची. तर त्यावेळेला मग आम्ही निर्णय घेतला की त्याच्यात विकेंद्रीकरण केलं पाहिजे आणि त्याचबरोबर बचत गटांना चालना देत असताना मला नम्रपणाने इथे मुद्दाम सांगायला हवं की International Federation of Agriculture Development यांच्याबरोबर बचत गटांचा जो करार झाला त्याचं सुद्धा पुढचं जे कराराच्या दृष्टीने पाठपुरावा होता तो आमच्या काळात झाला आणि त्यांनी सातत्याने आपल्याला मदत केलेली आहे, ते आपल्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. या सगळ्या काळाची मी स्वतः साक्षीदार आहे. एक दिवस हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मला मातोश्रीला विचारलं की महिला आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तर तुम्ही झाले आहेत, पण माविमला दर्जा काय आहे? मला काय अर्थ लागला नाही. मी साहेबांना विचारलं, साहेब दर्जा म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? तर म्हणाले राज्य महिला आयोग आणि महिला आर्थिक विकास महामंडळ हे दोन आहेत राज्याच्या महा महत्वाची महामंडळं किंवा आयोग, मग त्याला दर्जा काय? म्हटलं काय नाही दर्जा. तेव्हा असं कसं काय, शेळी मेंढी महामंडळाला सुद्धा राज्यमंत्री पदाचा दर्जा आहे आणि महिलांच्या महामंडळाला दर्जा नाही, असं कसं? उद्धवजी ताबडतोब यांना कॅबिनेट दर्जा देऊन टाका. म्हणजे माविमला आपल्याला राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला तो शिवशाही सरकारने अठ्ठ्याण्णव साली दिला, तो हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने दिला आणि तोच आशीर्वाद आता संजयजी राठोड पुढे नेत आहेत, याच्याबद्दल मला विशेष आनंद व्यक्त करावा असं.
म्हणून ओळखला जातो. अनेक वेळा जेव्हा याचा उल्लेख होतो तेव्हा शर्मेनं मान आम्हाला खाली घालावं लागते, कारण एकेकाळी खऱ्या अर्थानं वऱ्हाड ही सोन्याची कुऱ्हाड असं म्हटले जायचं. सर्व दृष्टीनं सक्षम या ठिकाणी शेतीपासून सर्व होतं, परंतु ही वेळ आज आमच्या शेतकऱ्यावर का आली याचे अनेक कारणं जरी असेल तर मी त्या कारणात जाणार नाही, परंतु माझ्या शेतकऱ्याचं मनोबल आणि मनोधैर्य वाढवण्यासाठी, त्यांच्या कुटुंबियाचं मनोधैर्य वाढवण्यासाठी, मनोबल वाढवण्यासाठी मला काय करता येईल, कारण त्यांचा एक सेवक म्हणून भूमिका या ठिकाणी माझी आहे. आणि या दृष्टीनं आज आपण पाहता की या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळा तालुके आहे, वणीपासून उमरखेडपर्यंत सर्वसामान्याचा मी प्रतिनिधी आहे. ही भूमिका घेऊन आज या ठिकाणी मी पालकमंत्री म्हणून काम करतो. या जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या सुविधा चांगल्या झाल्या पाहिजेत, त्याच्या जिल्ह्यामध्ये विजेच्या संदर्भात पायाभूत सुविधा कशा पद्धतीने चांगल्या करता येईल याच्यासाठी आम्ही आमचा प्रयत्न आहे. त्यासोबत अनेक अशा गोष्टी, मग रस्ते असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजना असेल, शाळेच्या वर्गखोल्या बांधायच्या असेल, हे तर सर्व काम आहेत. परंतु त्यामध्ये सुद्धा आज आपल्या सर्वांना सांगताना मी अभिमानानं सांगू शकतो की आज अनेक निर्णय म्हणजे जे राज्य स्तरावर आज ते निर्णय नाही ते यवतमाळ जिल्ह्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांकडून मी करून आणले. आपल्याला सर्वांना कल्पना असेल, यवतमाळला शासन आपल्या दारी कार्यक्रमात आले होते. मी अर्धा तास त्यांच्याशी सातत्याने यवतमाळचे प्रश्न या ठिकाणी जाहीर करा अशा पद्धतीने आग्रह केला. मग आमच्या शेतकऱ्याला वन्य प्राण्याचा त्रास होतो म्हणून त्या ठिकाणी विशेष बाब म्हणून तार कंपाऊंडची व्यवस्था करण्यासाठी त्यांना जाहीर करायला लावलं. आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे काही ग्रामीण भागामध्ये मुलं शिकतात, मग जिल्हा परिषदच्या